नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सध्या कोकणात धोधो पाऊस पडतोय. 20, 21, 22 असे 3 दिवस सलग पाऊस पडतोय. खरं तर याचं कारण आहे ना, अरबी समुद्रामध्ये सायक्लॉन म्हणजेच वादळ, चक्रीवादळ आलंय. शक्ती सायक्लॉन म्हणून हवामान खात्याने त्याला नाव दिलंय. कोकणासहित इतर कोकण किनारपट्टीला किंवा गोवा किनारपट्टीला ना जेवढे काही या किनारपट्टीची गावं आहेत त्यांना रेड अलर्ट देण्यात आला आहे. अजून 2 दिवस हे चक्रीवादळ असणार आहे, त्याच्यामुळे पडणारा हा अवकाळी पाऊस आहे. मंडळी, खरं मान्सूनचं आगमन अजून व्हायचं आहे. त्याच्यामुळे कसं झालंय, पेरणीवर आलेले सगळ्याच गोष्टी आहेत ना खोळंबल्यात. कोकणातल्या शेतकरी मंडळींची जी पेरणी आहे ती नक्कीच खोळंबली आहे. असो, त्याचा आढावा आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये घेऊच. मंडळी, आज आमचा दादू आणि सारा मुंबईतून येते आहे भर पावसामध्ये, तो त्याची आम्ही वाट बघतोय. पण पाऊस बघा, तुम्हाला दाखवतोय बघा, धोधो पाऊस पडतोय. पोरं वगैरे मस्ती वगैरे चालू आहे, पोरांना मजा वाटते. पण अवकाळी पाऊस आहे, याच्यात आजारपण पण बऱ्यापैकी पकडतं. आपली विहा पण आजारी पडली, सर्दी ताप वगैरे येऊन गेला तिला बऱ्यापैकी. पहिला पाऊस पहिला पाऊस म्हणून आनंदाने भिजली ती. पण नक्कीच मान्सून आल्याच्या नंतर भिजलं तरी चालतं, पण हा अवकाळी पावसामध्ये भिजायचं नसतं अशी गावची म्हातारी माणसं सांगायची. आवर्जून माझी आजी, तो खाज खरूज वगैरे होते, तो विहाच्या अंगावर पण थोडे रॅशेस वगैरे आले होते. सो या अवकाळी पावसामध्ये तसं जास्त भिजायचं नसतं अशी जुनी म्हातारी माणसं किंवा जुनी जाणती माणसं सांगायची. सो असो, ट्रेन आले संगमेश्वरला. आत्ताच फोन आला साराचा की आता आम्ही रिक्षा पकडतोय, तर ते येत आहेत, त्याची वाट बघतोय. पण पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. विया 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 ऍक्च्युली दादू येण्याची वाट बघते. दादू खेळायला, दादूबरोबर खेळायचंय, पण बऱ्याच दिवसाने विया बघणार आहे दादूला, तो ओळखते की नाही काही माहिती नाही. बाय bye bye, मम्मीने बाय बाय तेवढं शिकवलं तुला.
Bye bye bye.
Bye. दादू आला, दादू आला, तो बा, तो बा, दादू येतोय, दादू येतोय, दादू येतोय.
तिकडं कोण आहे? Bye bye.
तिकडे पोरं बघते खेळताना. काय काय काय
Bye bye.
आजारी पडली तरी पण वियाला पावसात भिजायची भरपूर इच्छा होते.
बोल
विया बॉल टाकू नको, वाहून जाईल, वाहून जाईल लेकरू, बॉल वाहून जाईल, बॉल टाकू नको, वाहून जाईल. हा अच्छा, अरे बापरे <laughs> परत आला.
चल.
दीदी आली, दीदी आली, दीदी आली, दीदी आली, सारा दीदी आली, दादू आला. ये ये म्हण, ये ये. विया पडशील लेकरू. विया वाट बघते दादू आणि सारू येते ना म्हणून. विया भाई पावसात नाही भिजायचं, आजारी पडली होतीस ना, नको टाकू बॉल, वाहून जाईल.
गेला वाहून, गेला गेला गेला. ए पडशील, हे नको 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 नको, बॉल गेला. इकडे इकडे, पावसात भिजायचं नाही. हे बघा दोन दोस्त मासे पकडायला निघालेत. हे काय करताय? मासे पकडता हो? काहीतरी खेळतायत ते. हे तुमची होडी आली बघ, वाहत अडकली होडी. चला चला, दीदी आली आमची, सारा दीदी आली.
नाही जायचं नाही, दीदी येते आमच्या आधी खेकडीवर ये.
अरे दादू मागच्या रिक्षातून येतोय.
हा खेकडी
अरे रुद्राची मम्मी पण आली. सावकाश इथे, सावकाश. बाय सारा, पाऊस घेऊन आलीस तू. ही कोण आहे? ही कोण आहे? ही कोण आहे? ही कोण आहे?
तिला रिक्षात बसायचंय, त्याला काही फरक नाही.
बाय ही कोण आहे?
दीदी दीदी
बघते चोरून चोरून, बाय बाय करते आल्या आल्या.
अरे ते आताच आले.
हाय कर. <laughs>
काय म्हणाली? कोण कोण आहे ती?
ती बघते तुझ्याकडे.
दीदी.
बाय पाऊस भरपूर आहे, येताना लागला हो ना. ट्रेन मध्ये पण पाऊस बघितलास? दादू पाठीच्या रिक्षातून येतोय. अरे वा, विया कोण आलं बघ, दादू आला. दादा दादा आला, ते बघ दादा आला, दादा आला. हा बघ दादा आला, दादा ही बघ बघते. ए दादू आला, दादू तो दादू तिला. बाप रे, पावसाने बघा किती मंडळी जोर वाढवलाय. बेकार पाऊस पडतोय, खतरनाक वाला पाऊस. खरंच लावणी लावून झाली असती या पावसात अख्खी, एवढा पाऊस. मंडळी आज आहे दुसरा दिवस. काल आमचा दादू आणि सारा मुंबईवरून आली.
पाऊस काल जोरात होता. पाऊस रिमझिम रिमझिम मात्र रात्रीपासून तरी आहे. हे बघा तसं सगळं वातावरण आहे. बरं, हा पाऊस अवकाळी आहे, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे. मान्सून अजून यायचा बाकी आहे. काही ठिकाणी काही लोकांनी तर चढणीच्या माशाचे वगैरे स्टेटस वगैरे ठेवले आहेत. आता चढणीचे मासे हा सगळ्याच भरपूर लोकांचा, म्हणजे आमच्या इकडच्या रत्नागिरीतल्या लोकांचा भरपूर म्हणतात ना असा आवडीचा विषय, आणि मजा येते चढणीचे मासे वगैरे खायला. स्पेशली त्यातल्या त्यात मळा मासा, गोड पाण्यातला चवीचा मासा कुठला असेल तर तो मळू मासा, सो तो खायला मजा येते. सो आज असं काहीसं वातावरण आहे बघा झकासपैकी. इकडे दोघे जण बघा काय करतायत. काय रे, काय करताय?
आलू पालता
अळू पडताय. पाऊस पडला अळूवर. बाप रे, आलूची फळं बघा किती लागलेत.
कसं काढलं
पाड ना, कच्चा आहे, पिकलाय ना बाबा.
आणि 2 दिवस पिकती लगेच.
पिकतात. कशात ठेवणार तुम्ही? पेंड्यात ठेवणार.
पेंडत नाही, असं ठेवणार आणि दुसऱ्या दिवशी बघणार.
मग तुला इकडे काय लागलं गालावर?
हा
हा हा बघू दे. मला वाटलं आंब्याचा चीक लागला का. दादू काय हवंय तुला?
हा
अळू. हा बघा, पडून बघा पिकून कसा झालाय, चेपटलाय.
चप्पल तर खायला हा जरा पिकलेला आहे. हा पिकलेला आहे हा दादा.
हा बघ, हा बघा, हा पिकलाय ना.
आता काढायला हवा.
बघा वरती भरपूर अळूची फळं आहेत. पण पाडून तुम्ही पेंड्यात ठेवणार,
पेंडत नाही, असंच ठेवणार.
असंच ठेवणार, असंच पिकणार.
हा, आणि दुसऱ्या दिवशी बघणार तेव्हा पिकणार आणि खाणार.
अच्छा, आणि खाणार.
तो येणार.
तुम्ही दोघं मित्र आहात काय? अरे वा, काल पण पाणी अडवत होतात, आज अळू पाडताय.
तिकडं पाणी नाही आहे, तिथं तर शेण टाकले नाही.
कुठे? होय, शेण टाकले तिथे. हा आंबा पडलाय की काय बघा, नाही खराब आहे वाटतं.
तिथं पाणी खरंच ना चांगलं आहे.
चांगला आहे, कोणच नाही खातात आंबे.
खातो आम्ही.
अरे आहा, बघा आंबा मस्त पैकी पडलाय बघा. आंबा भेटला आपल्याला. कोण पोरं आंबे खातच नाहीत वाटतं.
आपण हे बनवाय, आपण हे बनवूया काय
तो बघा तिकडे एक पडलाय. पोरं माझा ऐकतच नाही. धर आंबा धर. मला सांगताय संदेश काका अळू पाडून दाखव. दे इकडे.
खायला पाणी. पडला दोन पडले आता आणखीन काल.
चला आणखीन नाही, बस झाले आता. दोघांना दोन भेटतात ना, आता हे पिकवा, हे पिकवा.
हा
हे घ्या जरा, हे घे. माझा पण आज खराब झाला. चला पोरांना अळू पाडून दिले, त्यानंतर मी आंबा घेऊन आता घरी जातोय. तो गावाकडे अजून एक दिवस अजून वादळ असेल, चक्रीवादळ. सो बघूया, तुम्हाला अपडेट देतच राहीन पुढच्या व्हिडिओमध्ये. सो मंडळी, हा तुर्तास व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय.
आपण पिकायला ठेवूया.
मुंबईतून हा पिकायला ठेवूया. मुंबईतून सारा आणि दादू आलाय. विहा नक्कीच थोडंफार म्हणतात ना लाजत होती, नंतर तिने ओळखलं. आता मजा मस्ती चालू आहे त्यांची, रात्रभर पूर्ण धमाल गेली त्यांनी. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं जसा, काळजी घ्या.